पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेबांनी या बीड जिल्ह्यात येऊन ते स्वप्न साकार करण्याचं वचन दिलं होतं, शब्द दिलं होतं आणि ती वचनपूर्ती पंतप्रधानांनी या अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये बीडपर्यंत रेल्वे आलेली आहे आणि हे सर्वात मोठं बीड जिल्ह्याचं जे स्वप्न होतं ते हे केंद्र सरकारने केलेलं आहे. असंच या ठिकाणी मी सांगेल की नरेंद्र मोदीजींबद्दल बोलायचं म्हटलं तर जे अशक्य होते कामं ती शक्य करून दाखवलेली आहेत. युग योजना त्यांच्याबद्दलच्या अनेक गोष्टी आदरणीय आमदार साहेबांनी आपल्या समोर मांडाव्यात अशी मी त्यांना विनंती करतो.
जिल्ह्याचे महामंत्री आपले दीपक ढाकणेजी, खरं तर दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस हा या देशातला परिवर्तनाचा प्रवास, या देशातल्या खऱ्या अर्थानं सेवा सुशासन गरीब कल्याणाच्या या परि परिवर्तनाच्या प्रवासात जे काही या अकरा वर्षामध्ये या देशामध्ये बदल घडला आणि या बदलामध्ये खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्यामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ज्या साहेबांनी ज्या पद्धतीने या बीड जिल्ह्याला उभं केलं, तो बीड जिल्हा प्रगतीकडे नेण्याचं कामही पंकजाताईच्या माध्यमातून होत आहे. आणि त्यामुळं बीड जिल्ह्यामधला एक रोडमॅप येणाऱ्या या सरकारमध्ये खऱ्या अर्थानं तो रोडमॅप आणि रोडमॅपमध्ये असलेल्या सर्व कामांना गती मिळण्याच्या भूमिकेतून पंकजाताई पूर्णपणे काम करत आहे. आणि निश्चितपणे या पाच वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये निश्चित बीड जिल्हा हा मराठवाड्यातला पहिला नंबरचा पहिला एक नंबरचा जिल्हा असेल, एवढं यावेळेस आश्वासित आपल्याला करतो.
बीड जिल्ह्याच्या रेल्वेचा जो प्रश्न आहे अजूनही ऐरणीवर आहे. बीड जिल्ह्यात नुसते रूळ हातरले, मात्र रेल्वे अजूनही पोहोचलेली नाही.
निश्चितपणे बीड जिल्ह्याच्या रेल्वेच्या प्रश्नासाठी आत्ताच मागच्या वेळेस दोनदा भेट घेतली आणि प पंकजा पंकजाताईंनी त्याचा आढावा घेतला. निश्चितपणे मला तरी वाटतं या वर्षभरात या बीड जिल्ह्याच्या रेल्वे रुळाचा जे रेल्वे रूळ आहे आणि रेल्वे चालू होण्याचा प्रश्न आहे तो मिटेल आणि निश्चितपणे रेल्वे चालू होईल.